असं म्हणतात की मांजरीला सात जीव असतात. मांजर सात वेळा मरून जिवंत होऊ शकते. पण पॅलेस्टाईनच्या गाझा पट्ट्यात ही म्हण मांजरीबद्दल नाही तर एका माणसाबद्दल वापरली जाते. माणूस मोहम्मद दाईफ, हमासचा लष्कर प्रमुख. दाईफबद्दल एक स्टोरी सांगितली जाते. इस्रायलनं त्याला आतापर्यंत सात वेळा मारण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तो वाचला. मात्र तेरा जुलै रोजी त्याला मरणानं गाठलं. इस्रायलच्या लष्करानं खान युनुस कॅम्पमध्ये केलेल्या हवाई हल्ल्यात मोहम्मद दाईफ मारला गेला. पण सात वेळा जीवदान मिळालेल्या या व्यक्तीच्या मृत्यूबाबत सगळ्यांना शंका होती. मग स्वतः इस्रायली डिफेन्स फोर्सेसनं त्याच्या मृत्यूबाबत ऑफिशियल कन्फर्मेशन दिलं. We can now confirm Mohammed Deif was eliminated असं ट्विट करून इस्रायलनं दाईफला मारल्याची कबुली दिली आहे. एकतीस जुलै रोजी हमासचा म्होरक्या इस्माईल हानिये याची इराणची राजधानी तेहरानमध्ये हत्या झाली. एक ऑगस्टला बातमी आली की गेल्या महिन्यात तेरा जुलै रोजी इस्रायली लष्करानं केलेल्या हल्ल्यात हमासचा आर्मी चीफ मोहम्मद दाईफ मारला गेला. आधी हानिये आणि आता मोहम्मद दाईफची हत्या याचं इस्रायलसाठी किती महत्व आहे? इस्रायली सैन्याला चकवा देत मोहम्मद दाईफ आतापर्यंत सात वेळा कसा बचावला होता आणि टॉप कमांडरच्या हत्येनंतर हमासचा आता काय होणार, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. इस्रायलच्या हल्ल्यात सात वेळा वाचलेल्या मोहम्मद दाईफला संपवल्याची माहिती स्वतः इस्रायलचे संरक्षण मंत्री yoav gallant यांनी दिले. इस्रायली सैन्यानं दाईफला आठव्या प्रयत्नात यशस्वीपणे संपवलंय. दाईफला मारल्याची माहिती देण्याच्या बरोबर एक दिवस आधी म्हणजे बुधवारी एकतीस जुलैला हमासचा प्रमुख ismail haniyeh याचीही तेहरानमध्ये हत्या झाली. इस्रायलनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली नसली तरी संपूर्ण जगाला विश्वास आहे की ही हत्या इस्रायलनं केली आहे आणि तीही इराणच्या राजधानीत. तेव्हापासून इराण आणि इस्रायलमध्ये युद्धाचा धोका निर्माण झालाय. मोहम्मद दाईफला संपवल्याची माहिती दिल्यानंतर इस्रायलचे संरक्षण मंत्री yoav gallant म्हणाले की हमासच्या दहशतवाद्यांकडे दोनच पर्याय उरले आहेत. एकतर त्यांनी आत्मसमर्पण करावं किंवा त्यांना ठार केलं जाईल. यावरून हमास इस्रायल युद्ध आता निर्णायक वळणावर आलंय असं बोललं जातंय. पण हा मोहम्मद दाईफ होता कोण आणि त्याला मारणं इस्रायलसाठी इतकं महत्वाचं का होतं? दाईफ दोन हजार दोन पासून हमासच्या लष्कराचा प्रमुख होता. गाझामध्ये निर्वासितांसाठी उभारण्यात आलेल्या खान युनुस कॅम्पमध्ये एकोणीसशे पासष्टला त्याचा जन्म झाला होता. गाझापट्टी तेव्हा इजिप्तच्या ताब्यात होती. एकोणीसशे एकोणपन्नास पन्नास मध्ये झालेल्या पहिल्या अरब इस्रायल युद्धात त्याचे वडीलही सहभागी होते असं सांगितलं जातं. त्यामुळे लहानपणापासून त्यांना आपल्या नातेवाईकांना पॅलेस्टाईनसाठी लढताना पाहिलं होतं. दाईफनं गाझा इस्लामिक विद्यापीठात शिक्षण घेतलंय. ऐंशीच्या दशकात जेव्हा हमासची स्थापना झाली तेव्हा दाईफ वीस वर्षांचा होता. हा तोच काळ होता जेव्हा पॅलेस्टिनी नागरिकांनी इस्रायलच्या वेस्ट बँक आणि गाझा पट्टीच्या ताब्याविरुद्ध बंड पुकारलं होतं. याला पहिला इंतफादा असं म्हणतात. याच पहिल्या इंतफादामध्ये दाईफ पहिल्यांदा सहभागी झाला होता. या काळात बॉम्बस्फोटात डझनभर लोकांचा मृत्यू झाला, ज्यासाठी दाईफला जबाबदार धरण्यात आलं. यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये इस्रायल पॅलेस्टाईन यांच्यात अमेरिकेत करार झाला. याला ओस्लो करार म्हणून ओळखलं जातं. पण हा करार हमासला आवडला नव्हता. इस्रायलमध्ये एकोणीसशे शहाण्णव मध्ये ओस्लो कराराच्या विरोधात हल्ला झाला होता. यामध्ये पन्नास पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. या हल्ल्याचा आरोपही दाईफवर होता. त्यामुळे दाईफ सातत्यानं इस्रायली गुप्तचर यंत्रणांच्या रडारवर होता. दाईफला संपवण्यासाठी इस्रायलनं आजवर जवळपास सात पेक्षा जास्त वेळा हल्ले केले, पण त्याचं नशीब इतकं भारी होतं की तो प्रत्येक हल्ल्यावेळी वाचला. स्वतः इस्रायलचे भारतातले राजदूत यांनी ए एन आयशी बोलताना याबाबत माहिती दिली होती. इस्रायलच्या हल्ल्यात एवढ्या वेळा वाचल्यामुळे त्याला नाईन लाईफ कॅट म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मांजराला सात किंवा नऊ जीव असतात असं म्हणतात. तसंच दाईफला सुद्धा अनेक वेळा जीवदान मिळालेलं होतं. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा इस्रायल आणि हमासमध्ये भयंकर संघर्ष झाला तेव्हा दाईफनंच हमासची आक्रमक रणनीती बनवली होती. दोन हजार चौदा मध्ये इस्रायली सैन्यानं त्याच्या घरावर हल्ला करून दाईफला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, पण यामध्ये ते अपयशी ठरले. पण या हल्ल्यात दाईफची पत्नी, सात महिन्यांचा मुलगा आणि तीन वर्षांची मुलगी ठार झाली असं सांगितलं जातं. असंही म्हणलं जातं की दाईफ हा हमासचा एकमेव लष्करी कमांडर आहे जो इतके दिवस जिवंत राहिला होता. अनेक प्रयत्न करूनही दाईफ मारला गेला नाही, म्हणून त्याला बुलेट प्रूफ लेजंड असं सुद्धा म्हणलं जातं. पण तेरा जुलैच्या हल्ल्यात मात्र तो वाचू शकला नाही. पण मोहम्मद दाईफला संपवणं इस्रायलसाठी एवढं महत्वाचं का होतं? अनेक वर्षांपासून मोस्ट वॉन्टेड असलेल्या याच मोहम्मद दाईफनं सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला इस्रायलवर या दशकातला सगळ्यात मोठा जीवघेणा हल्ला केला होता. यामध्ये त्यांना अडीचशे पेक्षा जास्त इस्रायली नागरिकांना बंदी बनवलं. सध्या जे इस्रायल हमास युद्ध सुरू आहे त्याची ठिणगी या हल्ल्यावेळी पडली असं सांगितलं जातं. या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार हाच मोहम्मद दाईफ होता. यावरून त्याच्या हत्येचं महत्व लक्षात येतं. सात ऑक्टोबरचा हल्ला प्लॅन करण्यात हमासचा म्होरक्या इस्माईल हानिये, गाझाचा प्रमुख याहा सिनवार आणि लष्करी प्रमुख मोहम्मद दाईफ यांची भूमिका महत्वाची होती. इस्रायलनं आतापर्यंत ismail haniyeh आणि मोहम्मद दाईफ यांचा काटा काढलाय. आता फक्त गाझाचा प्रमुख याहा सिनवार हा एकमेव मोठा नेता जिवंत आहे. त्यामुळं इस्रायलच्या लष्करानं हमास सोबत सुरू असलेलं युद्ध अखेरच्या टप्प्यात आणल्याचं म्हणलं जात आहे. गेल्या दहा महिन्यांपासून इस्रायल हमास युद्ध सुरू आहे. काही दिवसात जे युद्ध संपेल असं वाटत होतं ते अजूनही संपलेलं नाही. या युद्धाचे परिणाम महागाईच्या रूपानं जगभरातल्या जनतेवर होत आहेत. त्यामुळं अमेरिकेसोबतच रशिया, चीन आणि भारतही हे युद्ध लवकरात लवकर संपावं यासाठी प्रयत्न करतायत. पण जोपर्यंत हमास सगळ्याच्या सगळ्या ओलिसांना सोडत नाही तोपर्यंत शांततेच्या संदर्भात आणि युद्ध संपवण्याच्या संदर्भात कोणतीही चर्चा होणार नाही अशी भूमिका इस्रायलनं घेतली होती. पण आता हमासचा म्होरक्या इस्माईल हानिये आणि हमासच्या लष्कराचा प्रमुख मोहम्मद दाईफ यांच्या हत्येनंतर युद्ध एका निर्णायक वळणावर आले. दोन्ही प्रमुख नेत्यांच्या हत्येमुळे हमास खचून संपून जातं की इस्रायलच्या बदल्यासाठी पेटून उठतं, त्यावर युद्धाची आणि जागतिक भविष्याची पुढची दिशा ठरणार आहे. पण सध्या तरी इस्रायलनं या युद्धात बाजी मारली आहे, कारण लादेन ऑफ गाझा या नावानं ओळखला जाणारा, सगळ्या गाझा पट्ट्यात दहशत असणारा आणि सगळं जग ज्यांच्या दहशतीबद्दलच्या गोष्टी सांगत असतं त्या मोसादलाही दाद लागू न देणारा मोहम्मद दाईफ अखेर संपलाय. या सगळ्या घडामोडींबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.